बघता क्षणी प्रेमात पडणं काय असतं तर ते हे असतं.
हां.
लुक ॲट the feel आणि look at the colour combination. हा अगदी ऑफ व्हाईट नाही, हा कम्प्लीट मोतिया कलर आहे. सो तुमच्या डे फंक्शनसाठी एकदम बेस्ट आहे. कोणाचीही नजर इझिली खिळेल असा हा पीस आहे. ही पूर्ण साडी आहे.
हो, ही पूर्ण साडी आहे.
वाव, अच्छा, म्हणजे असं सेमी पैठणी टाईप.
फॅन्सी पैठणी, लोटस पैठणी वगैरे कसं, हां, सेमी पैठणी टाईप, पण हे टिश्यूमध्ये आहे, फुल प्लेन विथ बॉर्डर फक्त पैठणीमध्ये.
अच्छा, वाव, हे तर किती युनिक वाटतंय. म्हणजे अगदी गोल्डन बुट्टी तर आपण पाहिलेली आहे, पण ही जी ग्रीन आणि व्हाईट बुट्टी आहे, सो ही साडी तुम्ही, ही पैठणीची साडी तुम्ही तुमच्या रिंग सेरेमनीसाठी ग्रीन कलर प्रेफर करतो. सो तुम्हाला गोल्डन गोल्डन नको असेल तर ही साडी आणि याच्यावरती मोती तुम्ही पेरअप करू शकता.
त्याच्यामध्ये पूर्ण जे नक्षीकाम आहे ना, हे पूर्ण म्हणजे जे आपले बोलतो ना राजा रजवाडा कसे असतात त्या टाईप मधले आहे फुल.
हा, ओके, म्हणजे फुल अशी बारातवाला त्यांनी सीन केलेला आहे त्याच्यावरती.
हां हां येस, लुक दिलेला आहे पूर्ण त्याच्यामध्ये.
म्हणजे प्रत्येक साडीची एक अशी वेगळी कन्सेप्ट आहे.
हां,
पैठणी पैठणीमध्ये जरा व्हरायटी पाहिजे असेल तर हा कलर सुद्धा युनिक आहे, डिझाईन पण युनिक आहे.
कलर
यात golden cum silver cum white gold अशा सगळ्या बुट्टी तुम्हाला मिळणार आहेत. ती सुंदर आहे, म्हणजे अगदी तुम्ही एक एक गोष्ट त्याची निहाळाल ना, इतकं डिटेलिंग तुम्हाला दिसेल.
हे बघा, हे बघा,
जे मी अगदी म्हणजे म्हणतो ना की मी जे प्रत्यक्षात बघते त्याचा अनुभवच वेगळा आहे.
सध्या हा कलर इन मध्ये आहे.
कमाल कमाल, किती सुंदर वाटतोय तो रंग. आणि विशेष म्हणजे ह्याच्यावरती जे हे कॉम्बिनेशन केलेलं आहे, हे पण किती बघा ना लाईट कलर मध्ये केलेलं आहे, जे ह्याला खूप कॉम्प्लिमेंट करतंय. नवरीसाठी हा बेस्ट लुक वाटेल. नमस्कार मंडळी, यंदा ज्यांचं कर्तव्य आहे किंवा यंदा ज्यांच्याकडे कर्तव्य आहे अशा माझ्या सगळ्या सखींसाठी आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. कसं आहे मंडळी, प्रत्येक नवरी मुलीसाठी तिच्या लग्नाचा दिवस येईपर्यंत ती जी सगळी जर्नी आहे, ती जी सगळी धावपळ आहे, ती एका स्टोरी टेलपेक्षा कमी नसते. तर याच तिच्या भावनांचा, याच तिच्या स्टोरी टेलचा मान ठेवला आहे आपल्या भरतक्षेत्र या शॉपनं. मुंबईच्या हृदयात अर्थातच आपल्या दादर नगरीमध्ये वसलेल्या या भरतक्षेत्राच्या भल्या मोठ्या शॉप आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तिथे आज आपण आलेलो आहोत. त्यांचं जे वेडिंग कलेक्शन आहे, प्रीमियम वेडिंग कलेक्शन आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत, ज्यामध्ये लेहंगे तुम्हाला बघायला मिळतील, ज्यामध्ये मस्त अशा साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे अजिबात वेळ मी वाया घालवत नाही. Let's get started. प्रत्येक माझ्या सखीसाठी जो खजिना असतो तो खजिना वेगळा काय, तर हेच आहे सगळं. म्हणजे ज्या प्रकारच्या मला इथे लांबूनच साड्या दिसतात ना, मला इतकं एक्साइटमेंट माझी वाढलेली आहे आणि हीच एक्सा एक्साइटमेंट माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा आज अनुभवायची आहे. सो आपण आतमध्ये जाऊया.
मंडळी, इथे आल्यानंतर एक जे आपलेसेपणा जो जो म्हणतात ना, ते जे वाईब्स म्हणतात ना, ते खऱ्या अर्थाने मला जाणवत आहेत. कारण मी तुम्हाला सांगते, लग्न हे एक असं फंक्शन आपल्या घरातलं असतं जे खूप असं आपलंसं असतं, खूप स्पेशल असतं आणि त्यासाठी स्पेशल ॲटमॉस्फिअर असणं सुद्धा गरजेचं असतं. मग shopping सुद्धा एकदम मूडमध्ये होत असते. आणि मला असं वाटतं हे ॲम्बियन्स भरतक्षेत्राचं आहे. जिथे मी बघीन तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन्सच्या मला साड्या दिसत आहेत. म्हणजे प्रत्येक मुलगी इकडे येऊन फक्त बागडेल इतक्या व्हरायटी आणि इतक्या डिझाईन्स आहेत. म्हणजे तुम्ही नवरी असाल, तुम्ही अगदी वरमाय असाल, करवली असाल किंवा लग्न बस्त्यासाठी तुम्हाला साड्या कोणाला द्यायच्या असतील, तुमच्या बजेटप्रमाणे या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे प्रीमियम क्वालिटी याची आहे आणि यांच्या डिझाईन सुद्धा खूप युनिक आहेत. बाहेर कुठेही तुम्हाला त्या डिझाईन्स पाहायला सहज मिळणार नाहीयेत. म्हणूनच आज आपण भरतक्षेत्रला आलेलो आहोत. त्यांचं हे जे सगळं पूर्ण वेडिंग फंक्शनचं कलेक्शन आहे ते आपण बघणार आहोत. मुळात माझा हा सगळा तुम्ही अटायर बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की जसं माझ्या पदरावरती हा मोर नाचतोय, अगदी त्याप्रमाणेच पारंपरिक साजाला शोभेल अशी साडी, असे लेहंगे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतेय. सो चला. वाव, म्हणजे मला कसं वाटतंय माहिती, एखाद्या खवय्यासमोर भरलेलं ते मेजवानीचं ताट असतं, त्यात वेगवेगळे पदार्थ असतात. माझ्यासाठी हेच मेजवानीचं ताट आहे आणि मला वाटतं माझ्यासारख्या प्रत्येक माझ्या मैत्रिणीसाठी हीच मेजवानी आहे. ह्यांचे रंग, ह्यांचे पॅटर्न आणि जी व्हरायटी मला दिसतेय म्हणजे अगदी कमाल आहे. सो माझ्याबरोबर प्रवीण आहेत, आपण त्यांच्याकडनं ह्या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत. प्रवीण, Lokmat Sakhiमध्ये तुमचं मी स्वागत करते.
नमस्कार, thank you.
आता मी हे जे कलेक्शन बघते, अपकमिंग वेडिंग सीझन आहे, तुमच्याकडे सुद्धा वेडिंग सीझनचा धमाका आहे.
हो, येस.
मला जाणून घ्यायचंय काय काय आपल्याकडे पॅटर्न आहेत आणि कशी आपली प्राइस रेंज आहे.
आपल्याकडे प्राईस रेंज सगळ्या रेंजची आहे आणि कलेक्शन टोटली म्हणजे वेडिंगचं जे आपण पै पैठणी आहे, कांजीवरम आहे, बनारसी शाळू आहे, सगळ्या प्रकारचं कलेक्शन मिळून जाणार.
बर, येस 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 बर, मला कलेक्शन बघायचंय.
येस, आता हे प्युअर सिल्कमध्ये आहे, हे फॅन्सीमध्ये आहे थोडंसं.
वाव, येस, म्हणजे तुम्ही अगदी आजकाल सायडर्स आहेत किंवा अगदी ब्राईटमेड्स असतात ते सुद्धा अशा प्रकारे साडीवरती एखादा स्लीवलेस डिझायनर ब्लाऊज घालतात आणि या साड्या खूप छान दिसतात आणि त्याच्यामध्ये बरेच रंग पण आहेत त्यांच्याकडे.
हां हां,
व्हायब्रंट असा फुशिया पिंक कलर.
आता हे ब्रायडलसाठी स्पेशल आहे, टिश्यू कांजीवरम बोलतात याला.
वाव, कसली भारी ही साडी दिसते. म्हणजे एखादी ब्राईड म्हणजे फक्त महाराष्ट्रीयनच नाही, तुम्ही कुठलीही नवरी असाल, कुठलीही तुम्हाला फॅशन करायची असेल, अगदी त्यांच्यासाठी आहे. जर तुम्हाला साऊथ इंडियन स्टाईल करायचं, याच्यावरती साऊथ इंडियन ज्वेलरी तुम्ही पेरअप केली की तुम्ही गुड टू गो आहात. आणि काय त्याचं कॉम्बिनेशन आहे, कमाल कॉम्बिनेशन दिसतंय मला.
दुसरं हे कतान सिल्कमध्ये एक येतो, प्युअर बनारसी कतान.
बर, अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये बॉर्डर अशी प्लेन सेम असते.
बॉर्डर पूर्ण ऑल ओव्हर भरलेली पण येते, बुट्टी पण येणार.
बर,
बट हे ब्रायडलसाठी पण आता दुसरं पण पॅटर्नमध्ये हे चालतो.
ओके, म्हणजे शालू आपण पूर्वी नाही.
हां, शाळू नको असेल कोणाला तर मग त्याच्या व्यतिरिक्त हे पण आहे असं.
ओके, येस. सो शालूला जर तुम्हाला काहीतरी वेगळा आणि असं थोडा हेवी ऑप्शन हवा असेल तर हे ऑप्शन खूप छान आहे.
आणि जसं शाळू बघायचं असेल तसं शाळूमध्ये एकदम रिच कलेक्शनमध्ये फुल हेवी लुकमध्ये
वाव, मला असं वाटतं हे शालू सध्या अगदी बॉलिवूड पासून सगळेच शालूच्या प्रेमात आहेत आणि ही जी डिझाईन आहे शालूवरची अगदी मोराची, ती पण खूप छान दिसते. म्हणजे पूर्वी बुट्टी असायची गोल गोल आणि येस,
बुट्टी पण येते. आता हे थोडंसं नवीन व्हेरिएशन बनवलेलं आहे त्याच्यामध्ये.
किती सुंदर वाटतं. आणि हे जे कलर्स आहेत, रेड, फुशिया पिंक आहे किंवा अगदी मोरपिसी, हे रंग ब्राईडवर खूप शोभून दिसतात.
हां, रेड, पिंक, मोरपिशी, चिंतामणी हे जे मेन कलर्स आहेत ते भरपूर चालतात त्याचे.
येस. आणि याचा पल्लू?
हा पल्लू आहे पूर्ण फुल बॉडी भरलेली आहे ह्याची, ऑल ओव्हर आहे.
ओके ओके येस, खूपच सुंदर आहे.
हा थोडा क्रॉस ब्ल्यू, जे आपलं मोरपिशी आणि ब्लू colour mix tone असतं ना, तसं शेड आहे.
Wow, yes yes yes, खूपच सुंदर आहे. आणि मुळात ह्याची जी ह्याचं जे कॉम्बिनेशन दिलंय हे व्हाईट गोल्ड मध्ये दिलंय. सो आजकाल गोल्डन कॉम्बिनेशन आणि कॉपर कॉम्बिनेशन मध्ये हे एक ऍड ऑन झालंय. सो हे पण तुम्ही ट्राय करू शकता. अगदी तुम्ही वरमाय जरी असाल तरी यामध्ये खूप शोभून दिसणार आहात.
हे थोडं पेस्टलमध्ये पण आलेलं आहे असं कलेक्शन लेटेस्टमध्ये.
वाव, नाईस, खूप सुंदर आहे कलेक्शन.
हे डिझायनर लुक आहे पूर्ण.
येस. आणि याचा पल्लू कसा आहे?
पल्लू असं आहे, गोल्डन पल्लू दिलेला आहे फुल आणि आतमध्ये फक्त बुट्टी, ह्याला बॉर्डर वगैरे असं काही प्रकार नाही दिलेला.
बर, वाव, सुंदर सुंदर, खूपच छान आहे.
फॅन्सी लुक आहे.
मला ही पण एक साडी बघायची आहे, ज्याला बॉर्डरच मला दिसत नाहीये.
हे बॉर्डर नाही आहे, हे डिझायनर लुकमध्ये कांचीपुरम सिल्कमध्ये येते ही.
अच्छा,
याच्यामध्ये थोडंसं स्क्वेअर बॉक्स टाईपची डिझाईन दिलेली आहे.
ओ नाईस, वाव, खूपच छान आहे. म्हणजे अगदी त्याचं जे फुल पॅटर्न आहे, फार ज्यांना भरलेली साडी नको आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे मला असं वाटतं.
येस, हे डिझायनर कलेक्शनमध्ये येतो पूर्ण.
येस येस येस. आणि हा अगदी युनिक पीस आहे, म्हणजे हा मला असा फार दुसरीकडे कुठे पाहायला सुद्धा मिळालेला नाहीये.
येस, नाही सगळीकडे नाही मिळणार.
येस,
दुसरं हे एक बघा, जस्ट एक प्युअर गडवालमध्ये एक आहे, म्हणजे थोडंसं तुम्ही जसं बोलत ना वरमाईसाठी, हे थोडं वरमाई लुकमध्ये आहे ना, थोडंसं चेंज लुकमध्ये आहे.
ओके, अच्छा, हा, येस येस येस, खूपच छान आहे, खूपच सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये रंग रंगांची yes,
रंग डिझाईन्स वेगवेगळे, one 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 lady one piece बोलतो ना तसं टाईपमध्ये आहेत ते सगळे.
ओ अच्छा, म्हणजे जर मला वेगळं घ्यायचं असेल तर वेगळं पॅटर्न मिळणार, वेगळी डिझाईन मिळणार.
हां हां, वेगळा पॅटर्न मिळणार.
म्हणजे तुम्हाला जर वेगळं पाहिजे असेल, हा एकच पीस आहे, दुसरा पाहिजे असेल तर दुसऱ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला घ्यायला लागेल.
जसं की हे पण आहे, आता हे पण त्याच्यामध्येच आहे, बट डिझाईन चेंज.
वाव, म्हणजे सगळीकडे आपण मोर खूप बघितलेला आहे, हा पोपट आहे आणि हा खूप क्यूट दिसतो या साडीवर. वाव, खूपच छान आहे.
टिश्यूमध्ये आता हे गडवाल टिश्यू बनवले, थोडंसं अजून वेगळं लुक पाहिजे तर हे गडवाल टिश्यू जसं हां हां साऊथ इंडियन लुकमध्ये जे नेसतात ना,
ओ नाईस. हे बेंगॉली लग्नामध्ये खूप प्रेफर केलं जातं ना. जसं मी तुम्हाला म्हटलं साऊथ इंडियन इथे आहेत, तसं तुम्ही बेंगॉली जर लुक करणार असाल, बेंगॉली ब्राईड असाल तर किती सुंदर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे कमालच आहे.
आता हे एक म्हणजे पूर्ण जे रेखा स्टाईल आपण बोलतो ना, हां, ही फुल रेखा स्टाईल फुल गोल्डनमध्ये.
हा राईट, किती छान.
सो एकदम तुम्हाला असा बॉलिवूड स्टाईल लुक करायचा असेल, हेवी कम ट्रेडिशनल, तर हे अ- अत्यंत बेस्ट एक्झाम्पल आहे आणि खूपच सुंदर साडी. हेवी जरी असली तरी त्याचं पॅटर्न अँड एव्हरीथिंग खूपच छान.
हे आता हेवी अशी वाटते, बट ड्रेप केल्यानंतर साडीचा वेट वाटत नाही अजिबात.
ओ नाईस, ओके.
आणि जसं की आता आपण ट्रेडिशनलमध्ये गेलो तर असं पैठणी लुकमध्ये पूर्ण मोराच्या बॉर्डरमध्ये, Original Paithani, Full peacock बॉर्डरमध्ये.
बर, ही आपली original Paithani. wow. So प्रत्येक मराठी लग्न हे पैठणीशिवाय अपूर्ण असतं असं मला वाटतं आणि हा पदरावर नाचणारा मोर हा सगळ्याच अ, माझ्या मैत्रिणींचा आवडता असतो. सो ह्याची सुद्धा यांच्याकडे खूप छान व्हरायटी आहे. सो तुम्ही जर अ, तुमच्या विधी लुकसाठी साडी शोधत असाल तर हे सुद्धा तिथे त्यांनी ऑप्शन दिलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला रंग कलेक्शन, डिझाईन्स थोडंसं वेगळं व्हेरिएशन.
ही पण पैठणी आहे.
येस, पैठणीमध्ये
वाव, ही तर किती युनिक वाटतंय. म्हणजे अगदी गोल्डन बुट्टी तर आपण पाहिलेली आहे, पण ही जी ग्रीन आणि व्हाईट बुट्टी आहे, सो ही साडी तुम्ही, ही पैठणीची साडी तुम्ही तुमच्या एंगेजमेंटला सुद्धा घालू शकतात. एस्पेशली बरेच महाराष्ट्रीयन लग्नामध्ये आपण रिंग सेरेमनीसाठी ग्रीन कलर प्रेफर करतो.
येस, ग्रीन कलर घालतो,
सो तुम्हाला गोल्डन गोल्डन नको असेल तर ही साडी आणि याच्यावरती मोती तुम्ही पेरअप करू शकता.
असं पण रंग आहे.
बर,
याच्यामध्ये डबल बुट्टी दिलेली आहे, गोल्डन विथ सिल्वर, थोडं निऑन कलरमध्ये.
अच्छा, अरे वा. सो हा निऑन कलर सुद्धा सध्या ट्रेंडमध्ये आहे.
आणि याच्यात थोडंसं चेंजेस केलेलं आहे. लोटस विथ याच्यामध्ये पल्लूमध्ये आहे ना थोडीशी एलिफंट डिझाईन टाकलेली आहे, पिकॉक विथ एलिफंट
हा, वाव, सही, खूपच सम- कमाल आहे म्हणजे. सो पैठणी पैठणीमध्ये जरा व्हरायटी पाहिजे असेल तर हा कलर सुद्धा युनिक आहे, डिझाईन पण युनिक आहे.
कलर.
यात golden cum silver cum white gold अशा सगळ्या बुट्टी तुम्हाला मिळणार आहेत. सो हवी ती तुम्ही ज्वेलरी पेअरअप करू शकता, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
दुसरं आपण जसं बोललो ते पटोलामध्ये आहे, किंवा आपण वेडिंगमध्ये जसं बोललो की हे शाळूमध्ये, हे बघा हे, हां सगळे का हां सगळे रंग येणार, सात आठ रंग येतील त्याच्यामध्ये.
या हा बर, या शालूच्या सुद्धा तुमच्याकडे कलर्स मिळणार? बर बर, म्हणजे या सेम ह्याच्यामध्ये, सेम पीस मध्ये.
या सेममध्ये पण मिळणार आणि वेगवेगळे बुट्टी पण मिळणार, वेगवेगळ्या कलर्स.
आणि सध्याच्या सीझन मध्ये अ, शालू किती पसंतीला पडतोय आजच्या वेडिंगच्या?
नाईन्टी पर्सेंट तर आपले महाराष्ट्रीयन कस्टमर शाळूच घेतात.
खरंय खरंय, कारण शालूची मजाच एक वेगळी आहे, खरी गोष्ट आहे. खूप छान वाटू शकते.
हे थोडं सोबर लुकमध्ये, म्हणजे थोडंसं एल्डर पर्सन असेल कोण, एजेड लोकांसाठी हे टस्सर सिल्कमध्ये येते, प्युअर टस्सर सिल्कमध्ये,
येस, हम्म, खरी गोष्ट आहे. ओके, हलकी, एकदमच हलकी आहे म्हणजे, आणि ती नेसल्यावर तर अजूनच हलकी.
एकदम लाईट वेट येते. हो हो, वजन अजिबात नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी एजेड असतील किंवा अगदी अ, तुम्हाला फार गॉडी लुक नको हवा असेल तर तुम्ही सुद्धा हे प्रेफर करू शकता. पण अगदी ही लाईट वेटेड आहे. आपल्या आजीला जर तुम्हाला यंदाच्या वेडिंग सीझन मध्ये काहीतरी घ्यायचं असेल तर नक्की ही साडी प्रेफर करा. आणि मला हा पण एक प्रकार खूप आवडलेला आहे सर.
हां, हे पटोलामध्ये, हे पटोला.
अच्छा, खूपच छान आहे. ह्याच्यामध्ये पण रंग असणार?
हो, याच्यात पण रंग येतात आणि डिझाईन पण वेगवेगळ्या येतात त्याच्यामध्ये.
सो गुजराती स्टाईल ही साडी खूप छान दिसू शकते ना.
हां, गुजराती स्टाईल. हां,
सो बघा, म्हणजे मी तुम्हाला इथे उभ्या उभ्या तीन फंक्शनसाठी आणि तीन वेगवेगळ्या प्रकारच्या लग्नाचे ऑप्शन्स दिलेले आहेत असं म्हणेन.
पण आता आता गुजराती असं राहिलेलं नाही. आपले Maharashtrian लोक पण पटोलामध्ये भरपूर आता क्रेझी झालेले आहेत.
Yes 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 खरी गोष्ट आहे. म्हणजे क्रॉस कल्चर जे आपल्याकडे सध्या चालतंय ते तुम्हाला इकडे येऊन मिळून जाणार आहे. सो तुम्ही सुद्धा गुजराती स्टाईल तुम्हाला जर साडी पेरअप करायची असेल तर हा एक पर्याय खूप त्यांच्याकडे छान आहे. तर हा पण काहीतरी मला वेगळा पॅटर्न दिसतोय.
येस, हे पश्मिना सिल्क याला, पश्मिना सिल्क.
काय म्हणतात या साड्यांना? काय म्हणा? पश्मिना सिल्क.
येस, आता ट्रेंडमध्ये हे पण भरपूर चालतो, लेटेस्ट आहे, सॉफ्ट मटेरियल पण आणि पूर्ण मीनाकारीमध्ये.
बर, अच्छा. वाव, ही गिफ्ट द्यायला पण किती सुंदर आहे, वेगळीच आहे.
गिफ्ट देण्यासाठी पण छान आहे किंवा स्वतःसाठी पण बेस्ट आहे.
हा, खरी गोष्ट आहे.
लेटेस्टमध्ये आहे आणि लाईट वेट.
आणि ह्याचा पल्लू कसा?
हा पल्लू आहे पूर्ण आणि फुल बॉडी अशी पूर्ण ऑल ओव्हर.
अच्छा, हा पल्लू आहे पूर्ण. वाव, खूपच सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये या ब्रॉड डिझाईन्स आहेत काय?
हां, याच्यामधले हे सगळे डिझाईन्स आहेत वेगवेगळे.
वाव, हा पण रंग किती सुंदर वाटतो.
आणि याच्यामध्ये पूर्ण जे नक्षीकाम आहे ना, हे पूर्ण म्हणजे जे आपले बोलतो ना राजा रजवाडा कसे असतात त्या टाईपमधले हे फुल.
हा, ओके, म्हणजे फुल अशी बारातवाला त्यांनी सीन केलेला आहे त्याच्यावरती.
हां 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 येस, लुक दिलेला आहे पूर्ण त्याच्यामध्ये.
घोडे आहेत आणि हे सगळे आहे.
हां
किती छान, खूपच सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक साडीची एक अशी वेगळी कन्सेप्ट आहे.
हां, आणि हे ब्लाऊज असं फॅन्सी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये.
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे का? वाव, सुंदर सुंदर.
आणि हे डिझायनरमध्ये बनारसी सिल्क, हे थोडंसं लाईट वर्कमध्ये बनवलेलं, जास्त हेवी नाही.
पण आजकाल लाईट वर्क पण खूप ट्रेंडमध्ये आहे. तुमच्या कॉकटेल पार्टीसाठी किंवा संगीतसाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे मला असं वाटतं.
येस, आणि हे न्यू कलर शेड, हा पूर्ण न्यू कलर शेडमध्ये येतात.
आणि ह्याची हा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज पीस आहे प्लेन विथ बॉर्डर, त्याच्यामध्ये पण वर्क येणार.
राईट, किती सुंदर आहे ही साडी, मला लावून बघू शकते.
लुक बघा किती छान दिसतो.
सो खूप छान, म्हणजे अगदी अं, काय म्हणतात, गॉडी कलर्स जरी नसतील तरी लाईटमध्ये हे जे डायमंड आहे खूप कॉम्प्लिमेंट ह्याला करते आणि खूप छान लुक येतोय. सो यंदाच्या वेडिंगमध्ये असं पण तुम्ही काहीतरी तुमच्या ऍड करू शकता.
हे पण बघा एक, हे आता ने लेटेस्टमध्ये कांजीवरम सिल्कमध्येच थोडं फॅन्सी, जसं टिपिकल नाही आहे, जस बॉर्डर नाही आहे.
वाव, हम्म, म्हणजे ह्याला बॉर्डर नाही आहेत ना?
आपण जस्ट मगाशी एक बघितली होती अशा टाईपमध्येच, हां ग्रीनमध्ये बघितली होती.
राईट राईट, ग्रीन मध्ये आपण जी बघितलेली त्याच्यामध्ये हे ऑप्शन आहे.
हे एक
सो याच्यामध्ये बेसिकली कॉपर आणि सिल्वर ऑक्सिडाईज असा ह्यांनी कॉम्बो केलाय. विदाऊट बॉर्डर आहे ही साडी.
हे पण बघा टिश्यू सिल्कमध्येच, कांजीवरम टिश्यू असतं ना, हे ब्रायडल वेअरसाठी थोडंसं
हम्म, खूप छान, खूप छान. south Indian look तुम्हाला करायचा आहे तर ह्याच्यावरती तुम्ही पेरअप करू शकता साऊथ इंडियन ज्वेलरी.
south Indian लुकमध्ये.
खूपच छान. आणि ह्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट आहे का?
हां, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना टिश्यूचंच,
सुंदर सुंदर.
लाईट वेटमध्ये आहे. म्हणजे ब्रायडलसाठी आता सध्या हे भरपूर चालतो रनिंगमध्ये एकदम न्यू कलेक्शन.
येस,
जसं की आपण पश्मिनामध्ये बघितलं त्याच्यामध्ये असं पण आहे थोडंसं पेस्टल शेड्स,
वाव, हम्म, मस्त आहे. ऍक्च्युली अशा प्रकारे म्हणजे ही जी साडी आहे ही कुठल्याही एज ग्रुपला चांगली दिसणारी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एज रेंज मी मला असं वाटत नाही की पर्टिक्युलर एज रेंजमध्ये जी छान वाटेल. तुम्ही लहान असाल, अगदी वयस्कर असाल किंवा अगदी मिडल एज असाल तरी पण या ही हा जो प्रकार आहे हा खूप छान दिसणार आहे तुम्हाला.
आता हे बघा, हे पैठणीमध्ये अनयुजल थोडंसं.
वाव, म्हणजे बघता क्षणी प्रेमात पडणं काय असतं तर ते हे असतं.
हां,
लुक ॲट the feel आणि look at the colour combination. हा अगदी ऑफ व्हाईट नाही, हा कम्प्लीट मोतिया कलर आहे. सो तुमच्या डे फंक्शनसाठी एकदम बेस्ट आहे आणि खूपच सुंदर आहे. त्याला हे ब्लॅक जे कॉम्बिनेशन केलंय ना, कमाल. मला ही पण लावून बघायची.
कॉटन लिलन बोलतो ना आपण, हे लिलनमध्ये
ओके, वाव. सो अगदी हे फॉर्मल फंक्शन्सना पण छान वाटणार आहे. म्हणजे अगदी तुमची रिटायरमेंट पार्टी आहे किंवा काहीतरी असं फॉर्मल फंक्शन तुमच्या घरात आहे तर त्यामध्ये अशा प्रकारे कॉटनचं तुम्ही पेरअप करू शकणार आहात.
आपण जसं पश्मिना बघितली होती, हे पश्मिनामध्येच थोडंसं
अच्छा, थोडा हेवी लुक आहे का हा?
नाही, याच्यामध्ये स्कर्ट बॉर्डर डिझाईन दिलेलं आहे. बॉडी पूर्ण प्लेन येते आणि फक्त स्कर्टला डिझाईन पूर्ण अशी.
ओके, अच्छा, ओ नाईस, मस्त मस्त. म्हणजे हा रंग प्रत्येक मुलीला आवडतो आणि तो आल्यापासून माझ्या सुद्धा नजरेत इतका भरलाय.
कॉम्बिनेशन एकदम छान आहे, न्यू कॉम्बिनेशन,
खूपच मस्त वाटतो आणि एकदम हलकं आहे, म्हणजे अगदीच काही वेट दिसत नाहीये ह्याला.
लाईट वेटमध्ये.
लाईट वेट आहे, एकदमच लाईट वेट. आणि त्यात हा कलर आहे वाटतं.
हां, हा एक सेममध्ये दुसरा कलर.
मस्त, कमाल कमाल. ह्याचा साधारण आपला ब्लाऊज कसा कॉन्ट्रास्ट आहे?
ब्लाऊज याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट येणार, असं फॅन्सी ब्लाऊज दिलेलं आहे याच्यामध्ये पण.
ओ
हे एक आता नवीनमध्ये आले, जस्ट न्यू.
बर, त्यांनी हे आणून ठेवलं आणि अगदी कोणाचीही नजर इझिली खिळेल असा हा पीस आहे. ही पूर्ण साडी आहे.
हो, ही पूर्ण साडी आहे.
वाव, काय म्हणतात त्याला, म्हणजे पैठणी मधला आहे?
हे हे पैठणी लुक बनवलेलं आहे असं फॅन्सी पैठणी, लोटस पैठणी वगैरे कसं, हां सेमी पैठणी टाईप, पण हे टिश्यूमध्ये आहे, फुल प्लेन विथ बॉर्डर फक्त.
अच्छा, म्हणजे असं सेमी पैठणी टाईप. अच्छा, सुंदर आहे, मस्त वाटतोय. हा असा प्लेन बॉर्डर आणि असं फुल कलर आहे.
हो, पूर्ण फुल बॉडी प्लेन आहे, पण पूर्ण टिश्यूमध्ये, आणि हे पल्लू दिले त्याचं.
बर बर, अच्छा, सुंदर, मस्त.
आणि याच्यामध्ये पण अजून आहे,
खूप भारी व्हरायटी आहे. आणि मी तुम्हाला म्हणते ना की तुम्ही इथे आलं की तुमची अख्ख्या महिला वर्गाची shopping होईल असे ह्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत कमाल साड्यांचे.
हे एकदम लाईट वेटमध्ये आता आले, बांबू सिल्क बोलतात त्याला, ऑर्गन्झामध्ये असतो,
अच्छा, वाव, काय रंग आहे हा, चिंतामणी कलर किती सुंदर वाटतोय, खूपच छान आहे.
प्रॉपर चिंतामणीमध्ये, आणि एकदम लाईट वेट, नेसायला हल नाही, ट्रान्सपरंट नाही आहे.
आणि हे ट्रान्सलुसंट नाहीये, म्हणजे नेसल्यानंतर फुलणार पण नाही ना ही
हां, नॉर्मल फुलणार नाही असं, बसणार ते प्रॉपरली बसतो आपण पैठणी कशी नेसतो बस तसंच बसणार.
प्रॉपरली. येस, मस्त, खूपच छान.
आणि कलर ऑप्शन डिझाईन्स भरपूर. याच्यामध्ये थोडंसं असं वेगळे शेड पण आहे, जसे की हे थोडंसं टू टोन शेड बोलतो ना आपण, धुपछाव कलर, हे धुपछावमध्ये.
वाव, बर, हा, अच्छा, म्हणजे धूपछाव कलर चा सुद्धा ऑप्शन आहे, ज्याला आपण थोडा अंजिरी पण बोलू शकतो रंग किंवा काय.
वाव, किती छान वाटते. म्हणजे खूपच कोणी येऊन अगदी इझिली ह्याच्याकडे बघता क्षणी घेईल असा हा पीस आहे मला असं वाटतं.
हो, ट्रेंडी म्हणजे आपण चंदेरी, कोरा, organza same look तसंच बनवले.
Yes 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 खूपच सुंदर. सो हे पण एक पॅटर्न मला आवडतंय. म्हणजे मला असं वाटतं की लग्नानंतर आता वेगवेगळे सण असतात, पहिला सण नेहमी स्पेशल असतात. संक्रांत येऊ शकते ज्यांचं अगदी डिसेंबरमध्ये वगैरे लग्न होतंय, सो ह्यांच्यासाठी पहिल्या संक्रांतीला असं काहीतरी ब्लॅकचं व्हर्जन तुम्ही घेऊ शकतात. आणि हा सुद्धा किती युनिक पॅटर्न वाटतोय बघा, म्हणजे कॉम्बिनेशन पण खूप छान आहे ग्रे आणि ब्लॅकचं, आणि प्लस त्याला फुशिया पिंक, राणी पिंकचा बॉर्डर आहे. खूप सुंदर वाटते. असं तुमच्या पहिल्या संक्रांतीसाठी नक्की मला असं वाटतं ही साडी तुम्ही घ्यायलाच पाहिजे. हा ब्लाऊज आहे बरोबर?
हा हा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
आणि ही काय पॅटर्न आहे आपलं?
हे गडवालमध्ये आहे, रिअल गडवालमध्ये.
गडवाल.
तर लुक बघा तुम्ही जस्ट असं.
खूपच खूपच मस्त आहे. आणि हे पण कॉम्बिनेशन छान आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे कलर आहेत, मल्टी कलर.
यस, मल्टी कलरचे, मीनाकारी बोलतो त्याला.
बर, हे मीनाकारी आणि ते गडवाल.
ते मी गडवालमध्येच हे मीनाकारी वर्क आहे, त्याची जरीची बुट्टी आहे बस.
अच्छा, बर, ओके ओके ओके. एकदम ब्लॅक ब्लॅक तुम्हाला नको हवं असेल तर अगदी हे ग्रेचं कॉम्बिनेशन खूप परफेक्ट आहे. सो आता आपण या साड्या तर सर बघितलेल्या आहेत, मला वरचे पण तुमचे मजले एक्सप्लोअर करायचे आहेत. काय आपण बघू शकतो वजल्यामध्ये?
हो, वरती पण आहे ना, गिफ्टिंग रेंजमध्ये सगळी आहे, म्हणजे बस्त्यासाठी वगैरे, देण्या घेण्यासाठी वगैरे सगळ्या कमी रेंजच्या.
बर, सो तुम्हाला लग्न बस्त्यासाठी काही बघायचं असेल तर त्यासाठी ह्यांचा वजला मजला जो आहे तो आपल्यासाठी हाजीर आहे. सो तो पण आपण एकदा पाहूया. वाव. सो बेसिकली भरतक्षेत्राचा हा जो मजला आहे हा डेडिकेटेड आहे तुमच्या लग्न बस्त्यासाठी. तुम्हाला डेली वेअर साड्या हव्या असतील, कोणाला गिफ्ट करायच्या असतील, अगदी डेली यूजला ज्या ज्या साड्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या तुम्हाला हव्या असतील किंवा अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तुमचं कलेक्शन वाढवायला, तर हा सगळा मजला खास त्यासाठी आहे. तुम्ही फक्त बघा, जिथे बघाल तिथे वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे रंग याच्याने हा परिपूर्ण आहे. एक नजर टाका. खूप सुंदर आहे हे पण पॅटर्न, म्हणजे अगदी एलिगंट आणि खूप छान. असे अनेक ऑप्शन्स आहेत, म्हणजे इथे तुम्ही बघाल तेवढे ऑप्शन्स इथे तुम्हाला दिसणार आहेत. सो हे जे सगळं आपण कलेक्शन बघतोय, जसं मी म्हटलं की बल्कमध्ये तुम्हाला खूप साड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही इथे यायचंय. म्हणजे ट्रेडिशनल बरोबर बऱ्याच अशा डिझायनर साड्यांचे पण ऑप्शन आहेत. माझ्या बरोबर एक ताई आहेत, खूप सुंदर ताई तुम्ही दिसतायत. Lokmat Sakhiमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
आणि भरतक्षेत्रमध्ये तुम्ही नेहमी येता, कसा तुमचा अनुभव आहे?
नाही, इथला स्टाफ आणि क्वालिटी खूपच छान आहे आणि हे खूप छान प्रकारे कॉपरेट करतात. अ, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट नाही आवडली तर ते तुम्हाला परत परत अटेंड करून वेगवेगळे प्रकार दाखवणार आणि ऑथेंटिक आहे.
येस येस आणि तुम्ही खूप सुंदर दिसतायत. म्हणजे अ, साड्या ज्या प्रकारे कॉम्बिनेशननी तुम्हाला लावलेल्या आहेत त्या पण खूप छान वाटतायत. एकंदरीतच तुम्हाला जर भरतक्षेत्राला रेटिंग द्यायची असेल आउट ऑफ फाईव्ह, तुम्ही काय द्याल?
I will give five out of five.
Yes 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 thank you so much आणि खूप छान दिसताय.
<laughs> Thank you so much.
So मला असं वाटतं की भरतक्षेत्राची ही खासियत आहे, इथे आलेला प्रत्येक ग्राहक हा खुश होऊन जातोच जातो. आणि अ, या साड्या, हे विश्व, हे भंडार कमाल आहे. आता ह्याच्यावरचं जे कलेक्शन आहे ते आपल्या सगळ्या ब्राईडसाठी खूप स्पेशल आहे, कारण वरती लेहंगे आहेत. सो ते पण आता आपण पाहूयात.